हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी थ्री बी एच केची अतिशय सुंदर ट्विन बंगलो घेऊन आलो आहे, जे की आहेत गंगापूर रोडपासून जवळ असलेल्या सिरीन मिडोजच्या बॅक साईडला ध्रुवनगरमध्ये. या ठिकाणी आपल्याकडे एकोणावीसशे पंच्याहत्तर स्क्वेअर फीटचे मोठे असे three B H K row house आहेत आणि ट्विन बंगलो आहेत. हे दोनच रो हाऊस आहेत, दोघंही कॉर्नर बघायला मिळतात आणि लोकेशन पण एकदम जबरदस्त आहे, जे की आहे सीरीन मीडोज जवळ असलेल्या अपना घरसारख्या मोठ्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला. तर या प्रोजेक्टकडे येण्यासाठी आपल्याला दोन रोड बघायला मिळतात. एक म्हणजे गंगापूर रोड सीरीन मीडोज आणि दुसरं म्हणजे Ambad M I D C. म्हणजे पूर्ण डेव्हलप एरिया आपला या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघायला मिळणार आहे. आणि या रो हाऊसची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपलं एलिव्हेशन, जे की आपल्याला या प्रकारचं बघायला मिळतं. दोनच रो हाऊस आहे आणि दोघंही कॉर्नर आपल्याला इथे बघायला मिळतात आणि त्यामुळेच दोघांची पार्किंग ही खूपच स्पेशियस असणार आहे. पार्किंगसाठी ते आपल्याला स्टार्टिंगला हे स्लायडिंगचे गेट बघायला मिळतात आणि इथून आत आल्यानंतर ही तुमची स्पेशियस पार्किंग. पार्किंगची साईज जर बघितली तर आपल्याला सतरा फूट बाय सोळा फुटाची अशी स्पेशियस पार्किंग या ठिकाणी बघायला मिळते आणि पार्किंगमध्ये इथे आपल्याला अंडरग्राऊंड वॉटर टँकसुद्धा बघायला मिळते आणि कॉर्नर असल्यामुळे साईडला ही पाच फूट जागा असणार. मेन जे आपलं एलिव्हेशन आहे ते समोरच्या बाजूला आपण इथे बघू शकतो. टाईल्स आहेत, सर्व मॅट फिनिशमध्ये आहेत, ब्रिक वर्क पॅटर्नमध्ये आपल्याला या ठिकाणी टाईल्स देखील बघायला मिळतात. या ठिकाणी आपल्याला हाफ कव्हर पार्किंग बघायला मिळते आणि त्यामध्ये आपल्याला इथे पी व्ही सी शीट देखील यूज केलेली दिसतात. आणि इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला आपली मेन एंट्रन्स असणार आहे आणि जो डोअर मिळतोय ना तो तुम्हीच बघू शकता, अतिशय सुंदर प्रीमियम डोअर आपला या ठिकाणी बघायला मिळतो. त्यासोबतच हे बॉस कंपनीचे लॉक इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि इथून आत आल्यानंतर हा आपला लिव्हिंग एरिया. तर हा आपला लिव्हिंग एरिया आहे. साईज खूपच मोठी आहे, जवळपास आपला सतरा बाय बाराची साईज आपल्याला या लिव्हिंगमध्ये बघायला मिळते आणि त्यासोबतच सुंदरशी फॉल सिलिंग या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. लिव्हिंग एरियामध्ये चांगले व्हेंटिलेशन किंवा प्रकाश राहावा त्यासाठी या मोठ्या विंडो बघायला मिळतात, ज्या की एल्बॉसच्या असणार आहेत. आणि त्यासोबतच आपण इथली विड्थ बघू शकतो, म्हणजे एक सिटिंग विंडो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि विंडोच्या बाजूला पुन्हा एक ग्रेनाइटचं वर्क असणार आहे प्रत्येक विंडोच्या बाजूला. असं झालं तुमचा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियामध्ये समोर असणार आहे तुमचा टी व्ही पॉईंट. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग ही अँकर आणि पॉलिकॅपची असणार आहे. इथून पुढे आल्यानंतर असणार आहे तुमचा जिना, जो की वरती असलेल्या तिघही बेडरूमकडे जाणार आहे. आणि त्यानंतर असणार आहे या ठिकाणी आपलं डब्ल्यू सी आणि बाथ दोघंही सेपरेट प्रोव्हाइड केलेले आहेत. इथे आपलं इंडियन टॉयलेट आहे.
चांगली मोठी साईज आहे आणि त्यासोबतच सुंदरशा टाईल्स इथे बघायला मिळतात. आणि त्यासोबतच इथे आपल्याला हे डाय वॉटर प्रोव्हाइड केलेले आहे, जे की आपल्याला जॅगवारमध्ये बघायला मिळणार आहे. सोलार व गिझरचे सेपरेट पॉईंट देखील इथे आपल्याला काढून दिलेले आहेत. आणि तुमच्या वॉशरूमपासून पुढे आल्यानंतर हे तुमचं किचन साईज बघायला मिळते बारा फूट बाय दहा फूट. दोन मोठे विंडो आहेत, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन आपल्या या किचनमध्ये देखील असणार आहे. एल शेपमध्ये किचन ओटा आहे, जो की पूर्व दिशेला आहे. इलेक्ट्रिक पॉईंट जेवढे गरजेचे आहेत सर्व दिलेले आहेत, म्हणजे मिक्सर ओव्हनसाठी, वॉटर प्युरिफायरसाठी आणि त्याच्या बाजूला फ्रीजसाठी सेपरेट जागा आणि इलेक्ट्रिक पॉईंट. आपल्या किचनमध्ये इथे आपल्याला एक लॉक देखील बघायला मिळतो. आणि या ठिकाणी आपल्याला साईडला पाच फूट जागा बघायला मिळते, जिथे तुमचा ड्राय एरिया असणार आहे. तर असा झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा एरिया. वरती आपले तिघही बेड असणार आहेत, तेही बघूया चला. तर आपल्या या पहिल्या मजल्यावर आपल्याला दोन बेडरूम बघायला मिळतात आणि दोघांच्या मध्यभागी हे आपलं एक वॉशरूम बघायला मिळतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे टाईल्स पूर्ण मॅट फिनिशमध्ये आणि सुंदर पॅटर्नमध्ये सर्व टाईल्स जे असणार आहेत. फ्लश वॉल डायव्हर्टर्स हे सर्व जॅगवारचे बघायला मिळतात. सोबतच गिझर व सोलारची सेपरेट फिटिंग देखील इथे आपल्याला काढून दिलेली आहे. आणि या बाजूला असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते दहा फूट बाय बारा फूट, साईज मोठी आहे. त्यासोबतच या ठिकाणी देखील आपल्याला दोन मोठे विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन या रूममध्ये देखील असणार आहे. आणि जसं तुम्हाला मी सुरुवातीला म्हटलं होतो की आपल्याला या ठिकाणी हे ट्विन बंगलो बघायला मिळणार आहेत, म्हणजे कुठल्याही रूममध्ये जा, कुठल्याही रूममध्ये जा, प्रकाश आणि व्हेंटिलेशनची कधीच अडचण होणार नाही. असा झाला आपला हा फर्स्ट बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर माझ्या पाठीमागे आहे आपला सेकंड बेडरूम. तर हा आहे आपला सेकंड बेडरूम, सर्वात मोठा बेडरूम. साईज बघायला मिळते साडे सोळा फूट बाय बारा फूट, खूप मोठी साईज आहे. आणि जेवढा मोठा तुमचा रूम आहे तेवढीच मोठी विंडो देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. त्यासोबतच इथे आपल्याला अटॅच बाल्कनी बघायला मिळते. बाल्कनीसाठी मिळतोय हा थ्री वेचा फ्रेंच डोअर. ही असणार आहे तुमची बाल्कनी, पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी देखील बघायला मिळते. समोर आपल्याला पूर्ण एसीच्या रेलिंग असणार आहेत आणि ग्राउंडसाठी इथे आपल्याला वुडन फ्लोरिंग प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा झाला आपला हा सेकंड फ्लोअर. आता थर्ड फ्लोअरला आपला टेरेस आणि एक बेडरूम आहे, तो बघूया चला. तर आता आलो आपण आपल्या तिसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहे आपला हा थर्ड बेडरूम. या ठिकाणी आपला हा मास्टर बेडरूम बघायला मिळतो आणि त्यासाठी इथे हे अटॅच वॉशरूम देखील आहे.
आणि हा तुमचा बेडरूम साईज बघायला मिळते बारा फूट बाय सव्वा दहा फूट. दोन मोठ्या विंडो ज्यामुळे चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन या रूममध्ये देखील असणार आहे. सर्व इलेक्ट्रिक फिटिंग सर्व या ठिकाणी देखील मिळणार आहे. असा झाला आपला हा तिसरा बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आपला हा टेरेस असणार आहे. आपल्याला आपल्या टेरेसमध्ये इथे फ्लोरिंगसाठी ब्रिक बेड कोबा करून दिलेला आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला भविष्यामध्ये जाणवणार नाहीये. आणि त्यासोबतच वरती आपल्याला एक हजार लिटरची वॉटर टँक इथे बघायला मिळणार आहे, म्हणजे प्यायच्या पाण्याची सुद्धा तुम्हाला इथे पूर्ण सोय करून दिलेली आहे. तर असा संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे. लोकेशन आहे गंगापूर रोडला असलेल्या सीरीन मीडोज जवळ ध्रुव नगरमध्ये, अपना घरसारख्या मोठ्या प्रोजेक्टच्या बॅक साईडला. आणि आपण जर याची प्राइस बघितली तर कॉर्नर एकोणीसशे पंच्याहत्तर स्क्वेअर फूटचा थ्री बी एच के हा तुम्हाला सर्व खरेदी खर्चासह पंच्याहत्तर लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असा तो आपला आजचा थ्री बी एच के रो हाऊसचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.